बारामतीचा चेहरा मोहरा बदलतोय आणि या बारामतीपासून पेन्सिल चौकाच्या आसपासच्या एरियामध्ये तुम्ही बघायला गेलं तर तुम्हाला पेन्सिल चौकामध्ये सुभद्रा मॉल दिसेल. सुभद्रा मॉल, व्ही पी कॉलेज आणि तुमचा व्ही पी कॉलेजच्या बॅक साईडला हे रुईगाव आणि ह्या रुईगावाच्या बॅक साईडला आहे मित्रांनो संत तुकाराम महाराज पालखी महामार्ग. याच पालखी महामार्गापासून अगदी शंभर ते दोनशे फुटावरती तुम्हाला हे D N C sport club म्हणजेच swimming pool project by D N C infra या कंपनीने तुम्हाला मित्रांनो या ठिकाणी पोहण्यासाठी स्विमिंग पूल खूप छानपैकी बांधलेला आहे. बारामतीच्या निसर्गामध्ये एक याचं महत्वाचं स्थान आहे. पोहणे ही एक मजेदार आणि आरोग्यासाठी फायदेशीर क्रिया आहे. याचे फायदे तुम्हाला मी सांगतो. संपूर्ण शरीराचा व्यायाम होतो मित्रांनो या अर्थाने आणि हृदय व रक्तवाहिनी वर्कआउट करते, हृदय मजबूत होते, शरीराची लवचिकता वाढते, शरीरातील कॅलरी मित्रांनो बर्न होते. हे पोहण्याचे महत्वाचे फायदे आहेत. मानसिक ताण कमी होतो, मन शांत आणि रिलॅक्स होते, उष्णतेपासून आराम मिळतो. या माध्यमातून मित्र परिवारामध्ये वेळ घालवण्याचा हा छान आणि उत्तम मार्ग आहे. हाडे आणि सांधे मजबूत होतात. हे पोहण्याचे स्विमिंग पूलमध्ये जाण्याचे फायदे आहेत. या स्विमिंग पूलमध्ये येण्याचे तुम्हाला महत्वाचे नियम, कायदे कानून तुम्हाला या कंपनीचे पाळावे लागतील. पहिला नियम असा असेल मित्रांनो, महिला आणि पुरुष यांचा टाइम वेगवेगळा असेल. प्रवेश करण्यापूर्वी स्नान करणे आवश्यक आहे. ज्या लोकांना शरीरावरती जखमा, त्वचा रोग, सर्दी, ताप असेल अशा लोकांना या स्विमिंग पूलमध्ये प्रवेश नाही. ही लोक दारू पिऊन नशेमध्ये येण्यास येतात, अशा लोकांना यामध्ये दारू पिऊन येण्यास ह्या लोकांना प्रवेश नाही. जर वातावरण जर बिघडलं असेल, म्हणजे वातावरणामध्ये काही जर बिघड झाला असेल, काही फरक झाला असेल तर हा त्या कारणाने तलाव फक्त बंद राहील, इतर वारी हा तलाव खुला राहील. या ठिकाणी मी या तलावामध्ये गेलो होतो. मला या ठिकाणी जाऊन अतिशय मन भरून आलं. मला पण वाटलं मी पण याच्यामध्ये एक थोडंसं माझा आनंद व्यक्त करावा, पण मला मित्रांनो थोडासा वेळ नव्हता. तरी पण वेळात वेळ काढून मित्रांनो मी अशा ठिकाणी आलोय. मला तर वाटलं हा दुसरा स्वर्गच आहे. बऱ्याचशा लोकांना, नाईन्टी नाईन पर्सेंट लोकांना माहित नाही मित्रांनो, ह्या बारामतीच्या एका कोपऱ्यामध्ये म्हणजे एक पालखी मार्गापासून फक्त शंभर ते दोनशे फुटावरती मित्रांनो अशा प्रकारचा स्विमिंग पूल आणि हे बघणं म्हणजे हे माझ्या नशिबात होतं, म्हणून मी त्या ठिकाणी गेलो. हिरव्या गार गालीच्यामध्ये स्विमिंग टँक मित्रांनो, अक्षरशः माझं मन हरपून गेलं. मला सुद्धा वाटलं काश मेरा भी एक घर इधर होता, पण नाही, ते शक्य नाही. या ठिकाणी तुम्ही जर बघायला गेला तर या ठिकाणी प्लॉटचे रेट एवढे कडक आहेत, म्हणून तुम्हाला सांगतो.
स्विमिंग टँकच्या आसपास जर एखादा प्लॉट असेल तर किती छान होईल. या मित्रांनो, व्हिजिट करा. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपला वादा या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.